तुझी तुलाच पुरी करायची हौस, आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची हौस, आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभा तू राहायचं. हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी राहा रोख ठोक.